महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचा डाव या ठिकाणी जिंकल्यानंतर आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार काय डाव टाकणार याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते, मतदारांचे लक्ष लागून राहिले आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि तो निर्णायक आहे. अशा परिस्थितीमध्ये आता येणाऱ्या विधानसभेमध्ये शरद पवार फलटण कोरेगाव मतदारसंघामधून कोण उमेदवार देणार याकडे तमाम फलटण कोरेगाव मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे, मतदारांचे लक्ष लागून राहिलेले आहे. या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका काय राहणार? श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे अजित पवार राष्ट्रवादी पक्षाबरोबर राहणार की शरद पवार यांच्या महाविकास आघाडीबरोबर जाणार, हेही या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे.